नमस्कार भाऊ, मी किरण राजपूत HBL biotech सगळ्या शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. भाऊ तुमचं पण एकदा तुमचा परिचय द्या.
शिवाजी तुकाराम शेलार, राहणार बोलगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही जो स्प्रे मारले तर मारायचे आपले जे ओलिगो कायनेटिक फोरेक्सल कमी ते तुम्ही जे वापरले त्याच्या अगोदर काय कंडिशन आहे तुमच्या प्लॉटची?
म्हणजे तर सर्व कोकाडलं होतं ते लेपनं.
हम्म. मग तुम्हाला हे औषध कसं माहित पडलंय?
ना असंच गेलो होतो याला सिल्लोडला, विजय बीजवाल्याकडे, त्यांनी दिलं होतं ते.
हम्म. हा हा तर आता तुमचे ओलिगो कायनेटिक फोरेक्सल कॉम्बी सिलिकॉन याचे तुमचे स्प्रे किती झाले आता?
आपले 8 ते 9 स्प्रे झाले.
9 स्प्रे झाले लगातार. मध्ये काही घेतलंय बदलून का नाही?
एक दोन घेतले होते मध्ये.
हा, पण मग काय वाटलं रिझल्ट त्याचे मग?
पण काही रिझल्ट नव्हते, परत कॅनेटिक ओलिगो.
<laughs> मग तुम्ही जेवढे फवारणी केल्या बाकीच्या प्रोडक्ट मध्ये ना आपल्या प्रोडक्ट मध्ये तुम्हाला काय डिफरंट दिसला?
नाही, व्हायरस नाही ना, व्हायरस कवर परत स्वस्त आहे.
मग आता तुम्ही जेव्हा मारल्यापासून तुम्हाला नवीन झाडामध्ये लागण दिसली का?
नाही, नवीन झाडामध्ये नाही लागत.
तरी किती दिवसापासून तुम्हाला आता दिसत नाही समजा?
अरे 1 ते 1.5 महिना.
1-1.5 महिन्यापासून एकही नवीन झाड व्हायरसचं दिसत नाहीये.
नाही.
आणि तुम्ही 8 ते 9 स्प्रे मारले आता जवळपास, बरोबर आहे का?
हा.
आता कुठला स्प्रे मारणार तुम्ही?
आता परत तर तेच.
ओली कोणते मारूच राहिले. त्याचे काही तुम्हाला साईड इफेक्ट वाटले का काही?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. प्लॉट कंडिशन कशी आता?
एक नंबर आहे.
बघू शकता शेतकरी बंधूंनो, प्लॉट दाखवा. आपल्याकडे कोणती कोणती व्हरायटी आहे ती?
हे तेजापूर
आणि तलवार आहे.
तलवारच म्हणले तुम्ही त्याला.
तलवारच आहे ती. तर बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
सांगितलं होतं, हे आपले बंधूच आहे आता हे पवन शेलार.
हा हा
त्याला सांगितलं तुम्ही पहिल्यापासून मारावा, त्याचा काही विश्वास बसत नव्हता.
हा हा,
त्याचा असं एक 1.5 एकराचा प्लॉट गेला कामातून.
तो उपटला म्हणे ना तुम्ही म्हणले.
हा, उपटाच्या याच्यावरती अर्धा उपटला समजा, अर्धा राहिला.
हा, अर्धा राहिला.
आता 1 एकराचा आहे आपल्या इथे वर बाजूला.
हा, या साईडलाच 1 एकरचा प्लॉट आहे त्यांचा. आता
तिथं ते म्हणले घेऊन येतो.
आता पहिलं न वापरायचं ना आता वापरायचं काय कारण?
पहिले वापरला असतं तर इतका अवघड झालं नसती ना.
प्लॉट खराब नसता झाला, बरोबर आहे ना?
ना. हा.
खर्च जास्त झाला, प्लॉट खराब झाला नसता.
हा.
म्हणजे बाकीच्या भरपूर फवारण्या केल्या तुम्ही, पण तुम्हाला रिझल्ट नाही दिसले, उलटा प्लॉट खराब होऊन गेला.
हो. नाही नाही नाही. हा हा.
आणि तुम्हाला यांनी सांगितलं पण तुम्ही विश्वास ठेवला नाही, कारण तुम्हाला विश्वास बसला नाही.
नाही, हे भोगन सांगे की आण भाऊ आण भाऊ, पण मी कशाचं.
बरोबर, पण आता विश्वास पटलाय का तुम्हाला?
हा. आता पटला, आज लगेच 100% जाऊन घेऊन येणार.
बरं, बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता की त्यांनी काय करायला पाहिजे समजा आता तुम्हाला जसा अनुभव आलाय,
काही नाही, ओलिगो आणि कॅनेटरी फोरच मारायला पाहिजे.
काय कारण?
हे व्हायरस साठी स्पेशल.
बरोबर, तुम्ही मारला नाही म्हणून तुमचा प्लॉट गेलाय आणि यांनी तुम्हाला सांगितलं पण तुम्ही विश्वास नाही ठेवला, पण यांनी ठेवला.
हा. गेला गेला. म्हणजे नाही मारलं.
तर तुम्ही आज यांचा प्लॉट बघू शकता किती जवळ टाकाटाक आहे, म्हणजे एक टक्का काही अडचण नाही.
हा. नाही, एक नंबर आहे.
आज जवळपास एक महिना झाला, एक महिन्यापासून त्यांना एकही नवीन झाड व्हायरसचं वाटलं नाही.
नाही.
आणि प्लॉटची ग्रोईंग म्हणजे ग्रोईंग बघा प्लॉट कसा आहे, पण तुमचा प्लॉट न वापरल्यामुळे खराब झाला आणि यांनी वापरल्यामुळे यांचा प्लॉट टाकाटक राहिलाय.
हा हो. हा.
आणि आज तुम्ही आता जे फवारणी आणायला चालले ते कुठले आणायला चालले?
ते आता ओलिगो आणि कॅनेटिस.
तीच फवारणी आणायला चालले.
हा हो, तीस तीस.
आता किती करणार त्याच्या फवारण्या?
त्याच्या आता एक दुसरी फवारणीच घेत नाही.
नाही का, याच मारणार आता.
नाही, डायरेक्ट याच मारणार पूर्ण.
चला भाऊ, धन्यवाद, thank you.